जालना जिल्हा आरोग्य विभागाला रिक्त पदांचे ग्रहण, चारशे एक रिक्त पदांमुळे रुग्णांची फरफट. जालना जिल्ह्यात एकूण चौवेचाळीस प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत तर दोनशे तेवीस उपकेंद्र आहेत. मात्र यात तब्बल चारशे एक पदे रिक्त आहेत. यासाठी जिल्हा परिषदेच्या वतीने भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. मात्र ही भरती अत्यंत संथ गतीने होत असल्यानं याचा थेट परिणाम ग्रामीण भागातल्या आरोग्य विभागावर होत असल्यानं जिल्ह्यातील आरोग्य सेवाचा आता ऑक्सिजनवर आहे. एकट्या वाटूर प्राथमिक आरोग्य केंद्रात आठ पदे रिक्त आहेत. त्यामुळे परिणामी रुग्णसेवाही कोलमडली असून सरकारी रुग्णालयात रुग्णही फिरकेनासे झाले आहे. आरोग्य विभागामार्फत रिक्त पदे भरण्याची प्रक्रिया सुरू आहे. मात्र ती अत्यंत कासवगतीने सुरू असल्यानं याचा परिणाम थेट आरोग्य सेवा देणाऱ्यावरही होत आहे. कारण एका व्यक्तीकडे त्याच कामाव्यतिरिक्त इतर कामाचाही जबाबदारी देण्यात आली आहे. या सगळ्या गोष्टी सांभाळून रुग्णांची गैरसोय होऊ नये अशा सूचनाही आरोग्य विभागानं दिल्या आहेत. ग्रामीण भागातील जनतेचे आरोग्य सुदृढ राहावं यासाठी आरोग्य केंद्र उपकेंद्रांतर्गत रुग्णांना सेवा दिली जाते. परंतु रिक्त पदांमुळे आरोग्य सेवा विस्कळीत होत असून परिणाम रुग्णांना रेफर करण्याचेही प्रमाण वाढले आहे.
असे मत जिल्हा परिषदेच्या आरोग्य अधिकारी जयश्री भुसारे आज दिले आहे.
यांनी त्यामुळे सुरू असलेली पदभरती प्रक्रिया लवकरात लवकर करण्याकडे वरिष्ठांनी लक्ष देणे गरजेचे आहे.
हो, आता आमच्याकडे जवळपास चौवेचाळीस पी एस सी आहेत, त्याच्यानंतर दोनशे तेवीस उपकेंद्र आहेत. या उपकेंद्र स्तरावर एक समुदाय आरोग्य अधिकारी असतात. त्याच्यानंतर आमच्याकडे एन एम आणि एम आरोग्यसेवक आणि आरोग्यसेविका असे तीन पदं असतात. त्याच्यानंतर आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्राला दोन वैद्यकीय अधिकारी, त्याच्यानंतर आरोग्य सहाय्यक, आरोग्य सहाय्यिका, त्याच्यानंतर एन एम, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, औषध निर्माण अधिकारी अशी हे सगळा मोठा स्टाफ त्या ठिकाणी असतो. परंतु आता बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणावर रिक्त पदं असल्यामुळे नक्कीच आम्हाला अतिरिक्त पदभार देऊन एका म्हणजे एका एन एमला एका आरोग्य सेविकेला दुसऱ्या उपकेंद्राचा कार्यभार द्यावा लागतो. तिला त्या लसीकरण सत्रासाठी वेगवेगळ्या गावाला जावं लागतं, त्याच्यामधलं अंतरही खूप मोठ्या प्रमाणावर असतं. त्यामुळे आणि रिपोर्टिंगचा पण विषय असतो याच्यामध्ये, त्यांना आरोग्य सेवा देणे आणि ह्या कार्यक्रमांचं ऑनलाईन रिपोर्टिंग करणे, कारण वेगवेगळ्या कार्यक्रमांचे वेगवेगळे माध्यमातून आम्हाला रिपोर्टिंग करावं लागतं आणि या सर्व याच्यावरून त्याच्यावर मोठा परिणाम होत आहे. तर जवळपास आमच्याकडे सद्यस्थितीमध्ये आरोग्य पर्यवेक्षक हे एक पद रिक्त आहे, प्रयोगशाळा तंत्रज्ञ हे एक पद रिक्त आहे, औषध निर्माण अधिकाऱ्यांची बारा पदं रिक्त आहेत आणि आरोग्य सेवक महिला म्हणजे जी महत्त्वाची हे आहे भूमिका बजावतात आरोग्य सेवा देण्यामध्ये ग्रामीण भागामध्ये, कारण प्रत्येक गाव पातळीवर त्या असतात, तर तशी जवळपास त्यांची एकशे ब्याऐंशी पदं रिक्त आहेत. आणि आरोग्यसेवक पुरुष हे पण एम पी डब्ल्यू ज्यांना आम्ही म्हणतो त्यांची एकशे एक्कावन्न पदे रिक्त आहेत. तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर व्हॅकन्सी सध्या आहे. तर याच्या अनुषंगाने शासनाने ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. तर याच्यामध्ये पाच संवर्गाची जाहिरात त्यांनी दिलेली होती.
त्यापैकी आरोग्य पर्यवेक्षक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ आणि औषध निर्माण अधिकारी या संवर्गाच्या परीक्षा घेतल्या आहेत त्यांनी आणि त्यापैकी आरोग्य पर्यवेक्षक याची निवड पण सध्या झालेली आहे. बाकीच्यांचा निकाल अजून बाकी आहे. आणि आरोग्य सेवक पुरुष आणि आरोग्य सेवक महिला ह्यांची मोठी वॅकन्सी, पण अद्याप त्यांच्या परीक्षा झालेल्या नाही आहेत. या परीक्षा I B P S नावाच्या एका संस्थेमार्फत त्यांच्या परीक्षेची प्रोसेसिंग पूर्ण होत असते. ती अजूनही दोन परीक्षा संवर्गाच्या ज्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये रिक्त आहे पदे, ती त्यांची अजूनही झालेली नाही. याच्या व्यतिरिक्त आमच्याकडे काही एन आर एन एच एममधून राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये कंत्राटी स्वरूपावर आम्ही काही कर्मचारी भरत असतो. त्याच्यात ते स्टाफ नर्स पंचवीस आमच्याकडे आहेत आणि ए एन एम म्हणजे आरोग्य सेविका उपकेंद्र स्तरावर ह्या एकावन्न आहेत. तरीसुद्धा मोठ्या प्रमाणावर रिक्त पदं अजूनही आमच्या ठिकाणी आहेत आणि त्यामुळे नक्कीच हे जो आहे आरोग्य सेवेचा कार्यभार ग्रामीण स्तरावर चालवण्यासाठी आणि सेवा पुरवण्यासाठी आम्हाला अडचणी सद्यस्थितीमध्ये आहेत.